नमस्कार विद्यार्थी मित्रो, आजच्या भागामध्ये आपण भारतातील भांडवल निर्मिती सुधारण्यासाठी उपाययोजना कोणकोणत्या केल्या आहेत याच्या अनुषंगाने आपण बोलणार आहोत. तर सुरुवातीला पाहूया आपण पहिला मुद्दा, बचत आणि आर्थिक समावेशनाला प्रोत्साहन देणे. सरकारने बचत दर आणि आर्थिक समावेशन सुधारण्याच्या उद्देशाने अनेक उपक्रम सुरू केलेले आहेत आणि विशेषतः समाजातील कमी उत्पन्न असलेल्या वर्गांमध्ये प्रधानमंत्री जनधन योजना यासारख्या कार्यक्रमांनी लाखो व्यक्तींना, ज्यांची पूर्वी बँकेत खाती नसते, अशा व्यक्तींना औपचारिक बँकिंग प्रणालीमध्ये आणणे आणि त्यांच्यामध्ये बचत आणि गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन दिलेले आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांची बचत ही बँकेमध्ये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि ती बचत गुंतवणुकीसाठी वापरली गेलेली आहे. या व्यतिरिक्त अटल पेन्शन योजना आणि राष्ट्रीय पेन्शन योजना यासारख्या योजनांच्या सहाय्याने दीर्घकालीन बचत वाढवण्याचे उद्दिष्ट हे साध्य केलेले आहे. त्यामुळे साहजिकच लोकांची बचत करण्याची प्रवृत्ती काही प्रमाणामध्ये वाढू शकते. ही एक उपाययोजना आहे. दुसरे आहे थेट परकीय गुंतवणुकीला प्रोत्साहन देणे. भारत सरकारने विदेशी भांडवल आकर्षित करण्यासाठी संरक्षण क्षेत्र, किरकोळ विक्री क्षेत्र आणि विमा व्यवसाय यासह अनेक क्षेत्रामध्ये थेट विदेशी गुंतवणुकीला आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणतो, या संदर्भातील धोरण उदार केलेले आहे. वस्तू आणि सेवा कर म्हणजे जीएसटी, दिवाळखोरी आणि दिवाळखोरी कोड आयबीसीच्या अंमलबजावणीसारख्या अलीकडील सुधारणामुळे परदेशी गुंतवणूकदारासाठी व्यावसायिक वातावरण अधिक आकर्षक बनलेले आहे. बरेच फॉरेन इन्व्हेस्टर यामुळे आपल्या भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यास तयार झालेले आहेत. त्याचबरोबर मेक इन इंडिया मोहिमेचा उद्देश उत्पादन क्षेत्रात फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंटला चालना देणे हा आहे. त्यामुळे भारताच्या भांडवल निर्मितीमध्ये वाढ निर्माण होणार आहे. तिसरा मुद्दा आहे पायाभूत सुविधामध्ये सार्वजनिक गुंतवणूक वाढवणे. आर्थिक विकासासाठी पायाभूत सुविधाचे महत्त्व ओळखून भारत सरकारने रस्ते, रेल्वे, विमानतळ आणि वीज निर्मिती यासारख्या पायाभूत सुविधाच्या प्रकल्पावर मोठ्या प्रमाणामध्ये खर्च केलेला आहे. म्हणजे एक्सपेंडिचर हा इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटवरती दिवसेंदिवस, वर्षानुवर्ष वाढत चाललेला आहे. त्याचबरोबर नॅशनल इन्फ्रास्ट्रक्चर पाईपलाईन, ज्याला आपण एन आय पी म्हणतो, जे पाच वर्षामध्ये पायाभूत सुविधामध्ये शंभर लाख कोटी रुपये गुंतवणुकीसाठी योजना आखत आहे. यामुळे उत्पादकता वाढून व्यवसाय करण्याचा खर्च कमी करून भांडवल निर्मिती सुधारण्याची अपेक्षा याद्वारे केली जात आहे. चौथा मुद्दा आहे आर्थिक क्षेत्रात सुधारणा. सरकारने आर्थिक बाजारपेठेला सखोल बनवण्यासाठी आणि कर्जाची उपलब्धता सुधारण्यासाठी अनेक सुधारणा केलेल्या आहेत. उदाहरण पाहायचं म्हटलं तर मुद्रा योजना सूक्ष्म आणि लहान उद्योगासाठी कर्ज देते, ज्यामुळे औपचारिक क्षेत्रात भांडवल निर्मितीस मदत होते. या व्यतिरिक्त भारतीय दिवाळखोरी आणि दिवाळखोरी मंडळच्या स्थापनेमुळे आर्थिक अडचणीचे निराकरण करण्यासाठी सुलभ प्रक्रिया सुलभ करून गुंतवणुकीचे वातावरण अधिक अनुकूल, व्यवसाय करण्याच्या सुलभतेसाठी सुधारणा करण्यात आलेल्या आहे. त्यामुळे भारतातील भांडवल निर्मितीचा वेग वाढण्यास यातून मदत होऊ शकते. म्हणजे ह्या सुधारणा आर्थिक क्षेत्रातील जो रिफॉर्म आहे, फिनान्शियल रिफॉर्म आहे, यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे कॅपिटल फॉर्मेशनचा रेट हा वाढू शकतो.
पुढचा पाचवा मुद्दा आहे विकसनशील मानवी भांडवल. भांडवल निर्मिती देखील म्हणजे कॅपिटल फॉर्मेशन देखील ह्या जो महत्वाचा घटक आहे कशामध्ये, ह्युमन कॅपिटलमध्ये. कारण भांडवल निर्मिती देखील मानवी भांडवलाच्या गुंतवणुकीवरती अवलंबून असते, कारण मानव हा श्रमिकाच्या स्वरूपात उत्पादनाचा एक महत्वाचा घटक आहे. भारत सरकारने कर्मचाऱ्याचे स्किल किंवा त्यांची एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी एम्प्लॉयबिलिटी वाढवण्यासाठी स्किल इंडिया आणि डिजिटल इंडिया सारखे प्रोग्राम सुरू केले आहेत. याचा मुख्य उद्देश जो आहे तो कामगार उत्पादन सुधारणा करणे आहे, ज्यामुळे भांडवलाचा चांगला वापर आणि निर्मितीमध्ये योगदान त्यामुळे देता येईल. पुढचा मुद्दा आहे नियामक ओझे कमी करणे. भारताला अधिक गुंतवणुकीसाठी अनुकूल बनवण्यासाठी त्याचबरोबर सरकारने नियामक प्रक्रिया सुलभ करण्यासाठी अनेक उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. वस्तू आणि सेवांच्या कराच्या अवलंब अवलंब अंमलबजावणीमुळे म्हणजे जीएसटीच्या अंमलबजावणी कर प्रणाली एकत्रित झालेली आहेत, ज्यामुळे व्यवसायासाठी अनुपालन खर्च कमी झाला आहे. त्याचमुळे व्यवसाय करणे सुलभ झाले आहे आणि व्यवसाय सुलभ करण्याच्या सुधारणाचे उद्दिष्ट नोकरशाहीतील अडथळे पण कमी केलेले आहेत, पारदर्शकता सुधारलेली आहे, व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि चालवण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती यामुळे सुलभ झालेली आहे. यामुळे कॅपिटल फॉर्मेशनचा रेट हा वाढू शकतो. सातवा मुद्दा आहे चलनविषयक धोरण आणि महागाई नियंत्रण. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने प्राइस स्टॅबिलिटी राखण्यासाठी महागाई लक्ष्यीकरण उपाययोजनेचा पाठपुरावठा पाठपुरवठा केलेला आहे. कमी चलनवाढ, पैशाचे वास्तविक मूल्य राखणे, म्हणजे व्हॅल्यू ऑफ मनी मेंटेन राहणे, त्याचं व्हॅल्यू जास्त कमी होऊ न देणे आणि वाढून देणे हे महत्वाचे असते. त्यामुळे कमी चलनवाढ पैशाचे वास्तविक मूल्य राखून बचत करण्यास प्रोत्साहन देते आणि कमी व्याजदर व्यवसायासाठी कर्ज घेणे अधिक परवडणारे बनवते, त्यामुळे भांडवल गुंतवणुकीला प्रोत्साहन देते. त्याचबरोबर गुंतवणूकदाराचा विश्वास टिकवून ठेवण्यासाठी आणि दीर्घकालीन भांडवल संचय सुनिश्चित करण्यासाठी स्थिर चलनवाढ ही आवश्यक असते, जे देशाच्या आर्थिक विकास भांडवल संचय वाढल्यामुळे आर्थिक विकासात मदत करू शकते. पुढचा आठवा मुद्दा आहे तो म्हणजे खाजगी गुंतवणुकीस प्रोत्साहन. पायाभूत सुविधाच्या विकासामध्ये पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप म्हणजे सार्वजनिक खाजगी भागीदारी यासारख्या खाजगी क्षेत्रातील गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने अनेक उपक्रम हाती घेतलेले आहेत. त्यामध्ये सरकारवरील आर्थिक भार कमी करून खाजगी क्षेत्राला खाजगी क्षेत्राला गुंतवणूक, भारत गुंतवणूक असेल, ऊर्जा आणि शहरी विकास यासारख्या महत्वाच्या क्षेत्रामध्ये भांडवल मालमत्तेच्या निर्मितीला गती दिलेली आहे. त्यामुळे खाजगी क्षेत्र बऱ्याच सेक्टरमध्ये सध्या ट्रिपल पीच्या अंतर्गत इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी तयार आहे. नवा मुद्दा आहे गुंतवणुकीसाठी कर प्रोत्साहन. देशी आणि विदेशी गुंतवणुकीला प्रोत्साहन देण्यासाठी देशामधील कर सुधारणा घडवून आणणं गरजेचं आहे आणि सरकारने त्याप्रमाणे ज्या टॅक्स रिफॉर्म हा घडवून आणलेला आहे, त्यामध्ये कॉर्पोरेट कर दरामध्ये कपात केलेली आहे आणि विशेषतः नवीन उत्पादन कंपन्यांसाठी व्यवसायांना भांडवल मालमत्तेत गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन करते. या व्यतिरिक्त स्टार्टअप असेल किंवा लहान व्यवसायातील कर सवलती योजना ह्या वेगवेगळे उद्योग सुरू करण्यासाठी चालना देतात, ज्यामुळे भांडवल निर्मिती मोठ्या प्रमाणामध्ये होत असते. आणि दहावा मुद्दा आहे कृषी उत्पादकता सुधारणे.
ग्रामीण उत्पन्न आणि बचत वाढवण्यासाठी कृषीमधील ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये प्रोडक्टिव्हिटी वाढवणे हे महत्वाचे असते. यासाठी गव्हर्नमेंटने सिंचनाच्या पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी प्रधानमंत्री कृषी सिंचाई योजना P M K S Y हा ही सुरू केलेली आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना सहज कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड सारखे कार्यक्रम सुरू केलेले आहेत. या सर्व योजनांचा उद्देश शेतीचे आधुनिकीकरण करणे, शेतीची उत्पादकता वाढणे आणि शेतीची उत्पादकता वाढले का ग्रामीण भागामधील गुंतवणूक हे वाढू शकते. अशा प्रकारे विविध उपाय एकाच वेळी उपयोगात आणल्यास भारतातील जो कॅपिटल फॉर्मेशनचा वेग आहे तो कॅपिटल फॉर्मेशनचा वेग वाढण्यास नक्की मदत होईल. अशा प्रकारे आपण या भागामध्ये भांडवल निर्मितीसाठी ज्या वेगवेगळ्या सरकारने सुधारणा केल्यात या पाहिलेल्या आहेत. धन्यवाद.